पप्पू आणि त्याची आई सोबत राहत असे. पप्पू अभ्यासात इतका हुशार नव्हता. त्याचे लक्ष सतत इतर मुलांच्या खोड्या काढण्यात व शाळेत दंगा मस्ती करण्यात असायचे. वेळोवेळी शिक्षकांनी त्याला समजावूनही सांगितले, तो आपले वागणे बदलत नसे. असेच दिवसानुदिवस पप्पू आपल्या खोडसर वागण्यामुळे सर्वात जास्त त्रास देत असे. परंतु गेल्या काही दिवसापासून त्याला एक इतर मुलांच्या वस्तू चोरी करण्याचा एक अजून वाईट सवय लागली होती. शाळेतील मुलांच्या तक्रारीवरून शिक्षकांनी त्याला एक दोन वेळा सक्त ताकीद देऊन पाहिले. तो दररोज छोट्या मोठ्या चोऱ्या करत असे आणि असेच एके दिवशी पप्पूची चोरी पकडण्यात आली. त्यानंतर मात्र वर्ग शिक्षकांनी पप्पूच्या आईला बोलवून पाठवले. पप्पूची आई शाळेत येताच शिक्षकांनी पप्पूची चोरी करण्याबद्दल सवयीबद्दल त्याच्या आईला सांगितले. पप्पू आईच्या शिक पप्पूच्या आईने शिक्षकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि त्यानंतर घरी गेल्यावर आईने त्याला जराही न समजता व कि किती सहजपणे वस्तू चोरून करू शकतो याबद्दल त्याचे कौतुक केले व त्या ह्या वस्तू कृतीकडे त्याला अजून उत्तेजित केले. त्यानंतर पप्पू जसजसा मोठा होत गेला, आईच्या पाठिंब्यामुळे तो सहजपणे लहान मोठ्या चोऱ्या सहजपणे करू लागला होता व त्यामुळे मोठा होऊन तो अट्टल मोठा दरोडेखोर झाला व असेच ठिकठिकाणी दरोडे घालत घालता घालता पप्पूच्या हातातून एक मोठा एक दिवस पैशाच्या हौसेपोटी एका व्यक्तीचा जीव घेतला गेला व त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा झाली. पप्पूला फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर तो आपल्या शेवटची इच्छा सांगतो की त्याच्या तो त्याच्या आईला भेटू इच्छितो. त्याची ही शेवटची इच्छा मान्य करण्यात येते व त्याला त्याच्या आईला भेटण्याची परवानगी देण्यात येते. पप्पूला फाशीची शिक्षा झालेली पाहून त्याची आई खूप रडायची. त्यामुळे पप्पू तिला जवळ बोला बोलवत व तिच्या कानात काहीतरी सांगायचे आहे तिला असे सांगतो. जसे त्याची आई आपल्या मुल आपलं मूल मुलाजवळ येते व तो काय सांगतो आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करते, तोच पप्पू आपल्या आईच्या कानाला जोरात चावतो. हे सारे दृश्य पाहून आसपास असणारे लोक अचानक दचकतात. पप्पूने हे आपल्या आईसोबत असे का केले हे कोणाच्याही लक्षात येत नाही आले नाही. त्याची आई वेदनेने कळवळून उठते व आपल्या मुलाने हे कृत्य न कळण्यामुळे तिलाही धक्का बसतो. कोणालाच काही कळत नाही कळले नाही. पण त्यावेळी पप्पू मात्र आपल्या अशा वागण्याचे स्पष्टीकरण देतो की माझ्या या परिस्थितीला फक्त आणि फक्त माझी आईच जबाबदार आहे. लहानपणी तिने माझ्या छोट्या मोठ्या आणि सहज करणाऱ्या चोऱ्यांना मला पाठिंबा दिला, त्यामुळे मला चांगले वाईट यातील फरक न समजताच त्याउलट मी जे करीत आहे ते फारच धाडसी, हुशारीचे काम आहे असे मला सतत दर्शवू लागली व हळूहळू मी कधी दरोडेखोर झालो हे मला कधीच कळले नाही. माझी आई जिने मला चांगले वाईट याची जाणीव करून द्यायला पाहिजे होती, तिने मला माझ्यावर चांगले संस्कार करायला पाहिजे होते व वेळप्रसंगी कठोर बनून अनुचित उचित अनुचित करायला हवे होते, तीच मला नेहमी वाईट कामासाठी मोठी शाबासकी द्यायची. आज माझ्यावर ही वेळ आली आहे ती फक्त माझ्या आईमुळेच. पप्पूचे हे बोलणं ऐकून आपल्या आईला आपल्या आईला कृतीबद्दल पश्चाताप झाला. परंतु आता वेळ हातातून निघून गेलती, कारण पप्पूला फाशीची शिक्षा सुनावली होती. मुलाला फाशीची शिक्षा होती हे अटळ होते, कारण तिने दिलेले चुकीचे संस्कार आज तिच्या मुलांना फाशीचे कारण बनले होते. त्यामुळेच आपल्या मुलांना संस्कार चांगले द्या आणि वेळ प्रसंगी कठोर पण बनवायला अजिबात विसरू नका.